पुणे पोर्शे हिट अँड रन आणि मुंबईत कावेरी नाखवा यांची प्रकरणं ताजी असताना विरारमध्ये भरधाव कारच्या धडकेत एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आत्मजा कासाट असं मृत्यू पावलेल्या महिलेचं नाव आहे. विरार पश्चिमेला मुलजीभाई मेहता शाळेसमोरील रोडवर गुरुवारी संध्याकाळी 5:30च्या सुमारास एका Toyota fortuner कारने रस्त्यावरून चाललेल्या आत्मजा कासाट यांना पाठीमागून जोरदार धडक दिली होती. गंभीर जखमी अवस्थेत त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा रात्री 9:30च्या सुमारास मृत्यू झाला. आत्मजा कासाट या विरार पश्चिमेला असलेल्या उत्कर्ष कनिष्ठ महाविद्यालयात प्राध्यापिका होत्या. गुरुवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास त्या विरार पश्चिम गोकुळ टाउनशिप येथील मुलजीभाई मेहता शाळेसमोरून कामावरून सुटल्यानंतर जात असताना पाठीमागून आलेल्या भरधाव Toyota fortuner कारने त्यांना जोरदार धडक दिली. कारच्या धडकेत डिवायडरवर आपटल्याने त्यात त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. अपघातास कारणीभूत ठरलेल्या कार चालकाने त्यांना नजीकच्या प्रकृती रुग्णालय आगाशी रोड येथे उपचारासाठी दाखल केलं. तेथे उपचारादरम्यान त्यांचा रात्री मृत्यू झाला. अर्नाळा सागरी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील यांनी दिली आहे. आरोपीचं नाव शुभम प्रताप पाटील असं असून तो विरार पूर्व येथे राहणार आहे. आरोपीने मद्यप्राशन केले असल्याची माहिती समोर आली असून पोलिसांनी वैद्यकीय तपासणी झाल्यानंतरच त्याने मद्यप्राशन केलं आहे की नाही याची माहिती दिली जाईल असं सांगितलं. मृत आत्मजा कासाट यांचा मृतदेह पोलिसांनी शवविच्छेदनासाठी पाठवला असून कायदेशीर बाबी पूर्ण झाल्यानंतर त्यांचे पार्थिव शुक्रवारी घरच्यांच्या स्वाधीन केलं जाणार आहे. आरोपीसोबत काही तरुणी कारमध्ये असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. मात्र पोलिसांनी आरोपी हा एकटाच गाडी चालवत असल्याचं सांगितलं आहे. पुढील तपास अर्नाळा सागरी पोलीस आता करीत आहेत.